खर्डे येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. समूहगीत स्पर्धेत विद्यार्थ्यांचा प्रथम क्रमांक. देवळा तालुका खर्डे येथे प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी 2025 उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी खर्डे केंद्रीय तालुकास्तरीय समूहगीत स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावून शाळेचे नाव उज्ज्वल केले. विद्यार्थ्यांच्या या यशाचा गौरव करण्यासाठी पारितोषिक वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या समारंभात पंकज तानाजी गांगुर्डे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पारितोषिक व प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून सुखदेव पुंडलिक देवरे, सुहास बापू देवरे, पंकज तानाजी गांगुर्डे, विजय बाळासाहेब जाधव, सचिन तानाजी गांगुर्डे उपस्थित होते. शालेय कमिटीचे अध्यक्ष निलेश रमेश पवार, जितेंद्र बापू पवार, प्रणव उदय कुलकर्णी तसेच देवांश पंकज गांगुर्डे यांनीही उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांनी समूहगीत प्रकारातील स्पर्धेत सादर केलेली उत्कृष्ट कामगिरी सर्वांच्या कौतुकाचे पात्र ठरली. या यशासाठी मुख्याध्यापक Morane sir, Deore sir, Aher sir, Nandu Aher, शिक्षिका संध्या बच्छाव, मंगला बोरसे, सुनीता शिरसाट, रुचिता पवार यांचे मार्गदर्शन लाभले. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने पार पडलेला हा सोहळा गावात उत्साहाचे वातावरण निर्माण करणारा ठरला. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.